Hi hello everyone, welcome to my vlog. तर कालच्या व्लॉगमध्ये जसं तुम्ही बघितलं की मी निघालेले होते अक्कलकोटला. तर तिथं गेल्यानंतर सुरुवातीला उपीटूमध्ये आम्ही नाश्ता केला, मस्त असा इडली वडा, नंतर गरम गरम चहा पिला आणि नंतर आम्ही निघालो दर्शनाला. तिथं गेल्यानंतर असा काही नजारा तिथं बघायला मिळाला. म्हणजे सुरुवातीला आम्ही चप्पल एका ठिकाणी ठेवले आणि विविध स्टॉल जे आहेत अक्कलकोटमध्ये तर ते तिथं बघायला मिळाले. म्हणजे काही नैवेद्याचे पदार्थ होते, त्यानंतर तुम्हाला जर काही पेढे बर्फी हवी असेल तर त्याच्याही स्टॉल होते. दिंडीसुद्धा एक छोटीशी आम्हाला तिथं बघायला मिळाली आणि एक वातावरण जे आहे ना तर ते थोडंसं आपण काय म्हणतो आध्यात्मिक तिथं फील होत होतं आणि एक मनशांती मिळाल्यासारखं मला वाटत होतं. बऱ्याच दिवसापासूनची इच्छा जी आहे स्वामींना भेटण्याची, तर ती इच्छा माझी पूर्ण झालेली होती, त्यामुळे मी खूप आनंदी होते. आणि पुन्हा एकदा निवांत आपण अक्कलकोटला यायचं असं ठरवून खरं तर म्हणजे मी विचार करत होते की आपण कधीतरी नक्कीच इथं राहण्यासाठी यावं म्हणून. जाताना काही थोडाफार आम्ही प्रसादसुद्धा घेतला. त्यानंतर बाहेर येताना ही जी छोटी छोटी मुलं होती तर गंध लावत होती आणि मीही ते गंध लावून घेतलं. म्हणजे बेसिकली बरेच जण गंध लावून घेतात, काही लावून घेत नाहीत, ज्याच्या त्याच्या आवडीचा आणि चॉईसचा प्रश्न असतो. त्यानंतर बाहेर आल्यानंतर आम्ही एक छानशी छोटीशी मूर्ती घेतली स्वामींची आणि स्वामींचं जे समाधी मंदिर आहे तर तिथं आम्ही दर्शनासाठी गेलो. आतमध्ये आम्हाला जायचं होतं पण तिथल्या आम्हाला पुजाऱ्याने सांगितलं की जर तुम्ही नाश्ता केला नसेल तरच तुम्हाला आत जायला मिळू शकतं. त्यानंतर स्वामींच्या काही गोष्टी आम्हाला तिथे एका ठिकाणी एका घरामध्ये बघायला मिळाल्या. तर या पादुका आहेत आणि हा स्वामींचा अंगारखा म्हणजे बघूनच असं इतकं असं हे वाटत होतं की म्हणजे कसं त्यावेळेचं वातावरण असेल की ज्यांना स्वामी प्रत्यक्षात बघायला मिळाले. बाहेर आल्यानंतर आम्ही प्रसाद सगळ्यांच्या मध्ये मिळून घेतला आणि परत आम्ही सोलापूरला यायला निघालो. बऱ्यापैकी आभाळ आलेलं होतं आणि पावसाला देखील सुरुवात झालेली होती. सगळ्यांना भूक लागलेली होती कारण नाश्ता आणि आम्ही परत येण्यामध्ये भरपूर असं वेळेचं अंतर होतं. मग आम्ही जाऊन तिथं नाश्ता केला. चला तर आज आहे दुसरा दिवस सोलापूर इव्हेंटचा, रास रंगीलो ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचा आणि आवरलेलं आहे माझं सगळं आणि मी आता जाते आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी. भेट तर आजही कार्यक्रमाच्या आधी भरपूर असा पाऊस पडून गेलेला होता. गेल्या गेल्या आम्हाला छानपैकी मसाला राईस आणि स्वीटचा आस्वाद घेता आला. साऊंडचेक वगैरे केलं आणि आम्ही सगळे कार्यक्रम करण्यासाठी रेडी झालेलो होतो. तर नेहमीप्रमाणे दांडियाचा कार्यक्रम आजही उत्तमरित्या संपन्न झाला. कार्यक्रम लोकांना खूप आवडला, त्याच्या कॉम्प्लिमेंटसुद्धा त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवल्या आणि या सोलापूरकरांचं खूप प्रेम, खूप आदरातिथ्य आम्हाला अनुभवता आलं. या ज्या सगळ्या लेडीज आहेत तर त्यांचाही एक छान परफॉर्मन्स जो आहे तर तो आम्ही बघितला, जो की लोकांना खूप आवडला. त्यानंतर त्यांचे काही कॉम्पिटिशन राऊंड होते तर तेही संपन्न झाले. किड्स राऊंडसुद्धा होता, तोही क्यूट पद्धतीनं संपन्न झाला. आणि आमचा परफॉर्मन्स झाल्यानंतर थोडीफार भूक लागल्यासारखं आम्हाला होत होतं. मध्ये मध्ये आम्ही ज्यूस पित होतो, नाही असं नाही, कारण एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी आम्हाला थोडंसं अशा लिक्विड गोष्टींची जास्त गरज असते. तर बघा इथं छानपैकी एन्जॉयमेंट हे सगळेजण करत आहेत. यानंतर कार्यक्रम संपला, थोडंफार आम्ही खाल्लं आणि सामानाच्या आवरावर करायला घेतली आणि आम्ही निघालो सांगलीला येण्यासाठी.
खरं तर या दोन दिवसामध्ये भरपूर अशी धमाल मस्ती आम्ही केली आणि पुढच्या वर्षी आम्ही नक्की भेटणार या स्पॉटवरती. तिथून सगळ्यांचा आम्ही निरोप घेतला. चला तर मंडळी, आजचा ब्लॉगसुद्धा या स्पॉटवरती मी इथं संपवते आहे. ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला सांगा. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
आता पण शूटिंग करायला आले. भारी पण मोबाईल दिसतो.